केकचे आत्मवृत्त. नमस्कार, मी आहे केक राव. घाबरू नका, माझी गोष्ट ऐका. माझा जन्म एका गरम भट्टीत झाला. मी आत्ता जसा गुबगुबीत आणि खावासा दिसतोय तसा मी आधी अजिबात नव्हतो. उलट मी पातळ आणि चिकट होतो. मला आईने बळजबरी त्या भट्टीत ठेवल्याबद्दल मला तिचा अतिशय राग येत होता. मला किती चटके बसत होते याची तिला कल्पना तरी होती का? पण ते म्हणतात ना,
छडी लागे चम चम, विद्या येई गम गम.
ते अगदी खरे आहे. आज मी जो काही आहे तो फक्त त्या भट्टीतल्या चटक्यांमुळे. मला त्या गरम भट्टीतनं बाहेर काढल्यावर मला एका पारदर्शक पेटीत ठेवले गेले. खूप लोकांची ये जा सुरू होती. लहान लहान मुले माझ्याकडे आतुरतेनं पाहत होती व आईबाबांकडे हट्ट करत होती व आईबाबांनी नाही असं ठणकावून सांगितल्यावर भोकाड पसरून रडत होती. एक म्हातारे जोडपे त्यांच्या परदेशाहून येणाऱ्या लेक, जावई व नातीसाठी व्हेजपफ व कुकीज घ्यायला आले होते. असा माझा दिवस येणाऱ्या जाणाऱ्यांना पाहत चालला होता. तेवढ्यात आमच्या बेकरीत लावलेल्या घड्याळात सहाचे ठोके वाजले व एक लहान मुलगी आपल्या बाबांचा हात ओढत दारातनं आत आली. सगळ्या बेकरीत फेरफटका मारून आल्यावर त्या लहान मुलीनं माझ्याकडे बोट केलं व बाबांना म्हणाली, बाबा, तुम्ही फादर्स डेसाठी हाच केक घ्या. तिच्या बाबांनी होकारार्थी मान डोलावली, तिला कडेवर घेतले व मला पॅक करायला सांगितले. तर आत्ता मी त्या मुलीच्या फ्रीजमध्ये आहे व सेलिब्रेशनची वाट पाहत आहे. धन्यवाद व सर्वांना हॅपी फादर्स डे. मी पुढचे आत्मवृत्त कोणावर लिहावे हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.